हाय, गुड आफ्टरनून. बारा वाजून गेलेले आहे. तुम्ही कसे आहे सर्वजण? मज्जेत? आणि मी सुद्धा मज्जेत. कशी झाली माझी तयारी? छान झाली ना? ऐ इकडे या. मतदान करून आले का?
नाही.
दाजी मतदान करून नाही आले पा. आता मी चालली, तुम्ही चालला येता का?
नाही, मी जाईन दुपारी.
दुपारी जाते दुपारी. मी चालली आता मतदान करायला. आणि माहिती आहे का तुम्हाला, मतदान हे केलंच पाहिजे. काय मतदान करायलाच पाहिजे, कारण की काय रे <laughs> थांब <laughs> प्रतीक आहे. कसं आहे ना, मतदान करायलाच पाहिजे. मतदान करणं हे आपलं जन्मसिद्ध अधिकार आहे. आणि माहिती आहे का, खूप काळ वर्षापूर्वी खूप काळ वर्षापूर्वी असे दिवस होते की आपल्याला खायला मिळत नव्हतं, पाणी मिळत नव्हतं, काहीच मिळत नव्हतं. आणि मतदान करायला तर बरं, मतदानाची तर ओळखसुद्धा नव्हती. काय ओळखसुद्धा नव्हती, तरी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा हक्क बजावून दिला आणि ते आपण करू शकतो. आपल्या मना आपल्या मनामध्ये जो कोणी नेता, आमदार, खासदार जे काही असतील ना, ते आपल्या मनानं आपण चॉईस करू शकतो, हो की नाही? की नाही आम्हाला हाच नेता पाहिजे. तर त्यासाठी आपण आपलं मतदान गुपित केलं पाहिजे आणि कोणाला सांगितलं नाही पाहिजे. मी पण नाही सांगत बुवा कोणाला, मी तर बिलकुल नाही सांगत आता काय करणार आहे काही नाही. तुम्ही बी नका सांगू काय, पण मतदान मात्र नक्की करा, कारण की आपल्याला चार वाजेपर्यंत वेळ आहे. चार वाजेपर्यंत आपण कधी पण जाऊ शकतो. तर बघा आता साडेबारा झालेले आहे. आता मी निघाली, छानपैकी वेणी वगैरे घातली मी आणि मी चालली मतदान करायला. बघू आता, कारण की मला खूप आवडते बरं मतदान करायला, माहिती आहे का. आणि काय, कारण की माहिती आहे का, खूप आनंद असतो बरं मतदान करण्यामध्ये, कारण की सांगू शकत नाही हो मी तुम्हाला आता, कारण की मला माहिती आहे. बघा कसं आहे ना, नवीन नवीन कसं अठरा वर्षात झाल्यानंतर मतदान करण्याचा जो आनंद असतो ना, तसाच आनंद मला प्रत्येक वेळेस येतो. आणि मला असं वाटते की नाही, मतदान तर मी म्हणते रोज जरी असतं ना तर मी रोज केलं असतं बाई. <laughs> मला खूप आवडते, कारण की मला खुशी होते मतदान करायच्या वेळेस, आनंद होतो की नाही, हम जो बोलेगे वही होगा. जाऊ द्या, एका मतामुळे आपला जो आपल्याला नेता पाहिजेत ना तो येऊ शकतो आणि येऊ पण शकत नाही, काही हरकत नाही, कोणी पण येऊ, काही हरकत नाही आपल्याला काय. पण कसं आहे ना, आपले जे काही म्हणजे प्रॉब्लेम असतात, नळाचे प्रॉब्लेम, पाण्याचे प्रॉब्लेम, लाईटचे प्रॉब्लेम, काय महागाईचे प्रॉब्लेम, प्रत्येक गोष्टीचे प्रॉब्लेम असतात जगामध्ये. तर आपल्या विभागातले म्हणा, आपल्या नगरमधले म्हणा, आपल्या वार्डातले म्हणा, हे प्रॉब्लेम प्रत्येक नेत्यांनी दूर केले पाहिजे, हेच आशा असते आपल्याला. त्यासाठीच आपण आपला नेता निवडतो. आणि प्रत्येकाने इमानदारीनं काम केलं पाहिजे. जसं आपण इमानदारीनं मत करतो ना, तसंच समोरचा जो मत घेतो ना आपलं, तर त्यांनीसुद्धा इमानदारीनंच काम केलं पाहिजे. तर तुमचं आजचं मत बहुमत आहे, एकदम मोलाचं आहे. तुम्ही हे म्हणजे वाया जाऊ नये, मत मात्र नक्की करा. काय तू चालली मत द्यायला? आमची दीदी पण तयारी झाली बाबा, मत द्यायला चालली. <laughs> तिचं अजून यायचं राहिलं, वेळ आहे अजून, म्हणून काही हरकत नाही. तर चला मग आपण मतदान शाळेमध्ये जाऊ. आमचं शाळेमध्येच आहे, इथं शाळा आहे आमच्या घराजवळच, थो छोटीशी. त्या शाळेमध्ये छान मतदान होते, दरवर्षी तिथंच होत असते आणि मी पण तिथंच चालली आता. चला तर मग मतदान मात्र नक्की करा, कारण की मतदानाचा हक्क हा आपल्याला खूप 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 प्रयत्न केले आपल्या थोर नेते जे होऊन गेले जगामध्ये, तसे आता कधी होऊ शकत नाही, होऊ होणार पण नाही.
स्टॉल देऊन टाकला नसता मी ना मग.
मग मी काय नाही म्हटलं का?
तू म्हणते की आताच पंधरा मिनिटं माहिती.
तर आपले पूर्वज जे थोर पुरुष होऊन गेले त्यांनी आपल्यासाठी खूप प्रयत्न केले, आपल्याला मतदान हे करायचा अधिकार मिळवून दिला. त्यासाठी मतदान हे नक्की करा. आणि कोण्या पण खेड्यावर असो आपण की शहरात असो का कुठं पण असो, तिथं जा मतदान करायला. काय आहे ना, कोणी कोणी काय करते, खेड्यामधून शहरात जातो राहायला, तर त्याला खेड्यामध्ये मतदान करायला यायचं असते, काही हरकत नाही. पण आजच्या दिवस सुट्टी घ्यायची आणि मतदान करायला जायचं. तर चला तर मग आपण पण जाऊ मतदान करायला. बाय.